भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, जय श्रीराम, जय जय श्रीराम. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. भैरवनाथ महाराज, वाघेश्वर महाराज, नागेश्वर महाराज यांना अभिवादन करतो. महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, क्रांतीवीर उमाजी नाईक, शिवराम हरी राजगुरू या सर्व महान लोकांना या ठिकाणी वंदन करतो. आणि आज ज्यांच्या प्रचाराकरता एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सगळे लोक उपस्थित आहोत, ते तुमच्या आशीर्वादानं उद्याच्या तेरा तारखेला पुन्हा एकदा खासदार म्हणून दिल्लीला जाणार आहेत असे शिवाजीराव दादा आढळराव पाटील, ज्यांनी या मतदारसंघामध्ये प्रचंड मेहनत घेतली, असे आपल्या भोसरीचे कार्यसम्राट आमदार आणि माझे बंधू महेश दादा लांडगे, आमदार अश्विनीताई जगताप, आमदार उमाताई खापरे, आमचे मित्र विलासभाऊ लांडे, मंगलदास बांदल, अजितजी गव्हाणे, बाळासाहेबजी गव्हाणे, कुणालजी वावळकर, गणेशजी कवडे, राहुलजी जाधव, राजेशजी पिल्ले, सदाशिवराव खाडे, बाळासाहेब भागवत, इरफान सय्यद, सुजाताताई पलांडे, शैलजाताई मुळक, राम गावडे, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे कोणाचं नाव सुटलं असेल तर नावं लिहून देणाऱ्याची चूक आहे, माझी नाही आहे, तरी देखील क्षमा मागतो. बंधू भगिनींनो, मोसम बदलला आहे. म्हणजे आज पाऊस आला म्हणून म्हणत नाही, बारामतीची निवडणूक झाल्यानंतर पवार साहेबांचं वक्तव्य ऐकलं आणि माझ्या लक्षात आलं मोसम बदलला आहे. काय म्हणाले माननीय पवार साहेब? पवार साहेब म्हणाले, चार तारखेनंतर क्षेत्रीय पार्ट्यांना काँग्रेसमध्ये विलीन करावं लागेल. आता मला सांगा, ज्यांचं दुकान जोरात चालतं ते आपलं दुकान दुसऱ्याच्या दुकानात देतात का?
ज्यांचं दुकान चालत नाही तेच दुसऱ्याला आपल्या दुकानातला माल सुपूर्द करतात. त्यामुळे बारामतीच्या निवडणुकीनंतर पवार साहेबांना लक्षात आलं, आता हवा अजितदादांच्या बाजूनी व्हायला लागली आहे. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की आता छोटे पक्ष हे सगळे या ठिकाणी विलीन होणार आहेत. आणि मला विश्वास आहे, केवळ पवार साहेबांचा पक्ष नाही, आमच्या उद्धवजी ठाकरे यांचेही friend philosopher and guide Pawar साहेबच आहेत. पवार साहेब म्हणतील तेच त्या ठिकाणी होतं. त्यामुळे पवार साहेबांचा पक्ष आणि उद्धवजींचा पक्ष पवार साहेब चार तारखेनंतर काँग्रेसमध्ये घेऊन चालले आहेत. पण आजच माननीय प्रधानमंत्र्यांनी सांगितलं की पवार साहेब, काँग्रेस डुबती नाव आहे, तुमच्या कुठल्याही अपेक्षा तिथे पूर्ण होणार नाही, तेही डुबणार आणि तुम्हालाही डुबवणार आहेत. तुम्हाला खरंच जर काही करायचं असेल तर तुम्ही अजित पवारांसोबत आणि या ठिकाणी उद्धव ठाकरेंनी एकनाथराव शिंदेसोबत यावं, खऱ्या राष्ट्रवादीसोबत आणि खऱ्या शिवसेनेसोबत यावं. बंधू भगिनींनो, खरं म्हणजे आज आपण पाहतोय ही अतिशय महत्त्वाची निवडणूक या ठिकाणी होते. पिंपरी चिंचवड सारखं आपलं शहर, हा सगळा भोसरीचा भाग गेल्या अनेक वर्षात मोठा झालाय. आणि मी नेहमी असं म्हणतो की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं जे क्षेत्र आहे हा एक प्रकारचा छोटा maharashtra आहे. या ठिकाणी आमच्या विदर्भातले लोक आहेत, या ठिकाणी खानदेशातले लोक आहेत, या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रातले लोक आहेत, महाराष्ट्राच्या सगळ्या भागातले लोक हे या पिंपरी चिंचवडमध्ये आपल्याला या ठिकाणी राहायला आणि पाहायला मिळतात. आणि मला एक गोष्ट निश्चितपणे या ठिकाणी सांगायची आहे, खरं म्हणजे या शहराच्या जडणघडणीमध्ये अनेक लोकांनी महत्त्वपूर्ण आणि मोलाचा वाटा या ठिकाणी उचलला. पण दोन हजार चौदा साली मला मुख्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि आमचे लक्ष्मणभाऊ जगताप आणि महेशदादा लांडगे यांच्यामुळे या शहराशी अतिशय जवळचा संबंध आला आणि वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय या शहराकरता आपण घेऊ शकलो. मग पिण्याच्या पाण्याकरता या ठिकाणी आंध्रातनं पाणी देण्याचा विषय असेल, या ठिकाणी शास्ती कर रद्द करण्याचा विषय असेल, या ठिकाणच्या मेट्रोचा विषय असेल, या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेतनं वीस हजार घरं बांधण्याचा विषय असेल, या ठिकाणी कचऱ्याचा त्या ठिकाणी प्रक्रियेचा विषय असेल, या महानगरपालिकेला आधुनिक बनवण्याचा विषय असेल, सातत्याने या शहराच्या परिवर्तनाकरता सरकार म्हणून आम्ही शहराच्या पाठीशी राहिलो. आणि मी खरोखर या निमित्ताने सांगू इच्छितो, महेशदादा लांडगे यांच्यासारखा एक आमदार की ज्यांनी सातत्याने विषयांचा पाठपुरावा केला आणि ते सगळे विषय मार्गी लावले. आणि म्हणून मगाशी दादा झालेल्या कामांचं श्रेय मला देत होते, पण ते माझं श्रेय नाही आहे, ते सगळं श्रेय हे महेशदादा लांडगे यांचं आणि आमच्या स्वर्गीय लक्ष्मण भाऊंचं आहे, हे या निमित्ताने मी आपल्याला स्पष्टपणे सांगतो. आज आपण पाहतोय आपल्याकडे काही समस्या देखील या ठिकाणी आहेत. रेड झोनचा विषय दादा तुम्ही मांडला, आढळराव पाटलांनी सातत्याने त्याचा पाठपुरावा केला आहे. मागच्या काळामध्ये आपण रेड झोनचा मुद्दा एका टप्प्यावर आणला होता, पण काही कारणाने तो राहिला आहे. पण मी तुम्हाला विश्वास देतो, तिसऱ्यांदा मोदी साहेब पंतप्रधान होतील, आढळराव पाटील खासदार होतील, पुन्हा एकदा संरक्षण मंत्र्यांकडे आपण सगळे जाऊ, आवश्यकता पडली तर प्रधानमंत्र्यांकडे जाऊ आणि त्या ठिकाणी निश्चितपणे हा रेड झोनचा विषय हा या ठिकाणी आपण सगळे मिळून निश्चितपणे सोडू. खरं म्हणजे एवढंच नाही आहे, आज हा सगळा जो भाग आहे, बाजूला देहू आहे, या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा सगळा भाग आहे आणि इंद्रायणीसारखी नदी आपल्याकडे वाहते, पण अतिशय प्रदूषित झाली आहे. आणि म्हणून आपण आता इंद्रायणी नदीला देखील प्रदूषणापासून मुक्त करण्याचं काम सुरू केलं आहे. इकडे पुण्यामध्ये मुळामुठा असो, इकडे इंद्रायणी असो, नदी सुधार कार्यक्रम हातामध्ये घेतलाय. शेवटी पर्यावरण जर चांगलं राहिलं तर निश्चितपणे मोठ्या प्रमाणात आपल्याला काम करता येतं आणि लोकांचं आरोग्य देखील राखता येतं. ते काम देखील या ठिकाणी सुरू केलं. आपल्याला कल्पना आहे, मागच्या काळामध्ये मेट्रो कनेक्टिव्हिटी आपण या ठिकाणी दिली, पिंपरी चिंचवडमध्ये मेट्रो आपण आणली आणि आता काही दिवसात पिंपरी ते निगडी मेट्रोच्या मार्गाचं भूमिपूजन देखील या ठिकाणी आपण करणार आहोत आणि याची प्रक्रिया देखील आता निविदेची सुरू झाली आहे. आणि याचा जो मार्ग आहे हिंजवडी, वाकड, पिंपळे सौदागर, भोसरी, चाकण अशा प्रकारे संपूर्ण भाग हा आपण या ठिकाणी जोडणार आहोत. आणि त्यासोबत आपल्याला माहिती आहे पिंपरी चिंचवडची आणि पुण्याची मेट्रो जोडून पुण्याचा पिंपरी चिंचवडचा आणि त्यासोबत हा जो काही पी एम आर डी एचा भाग आहे याचा एक इंटिग्रेटेड प्लॅन हा आपण तयार केलेला आहे की ज्या प्लॅनच्या माध्यमातून या शहरातला ट्रॅफिक हा कमी करता येईल आणि लोकांना आवागमन करण्याकरता मोठ्या प्रमाणात आपल्याला मदत करता येईल आणि त्या दृष्टीने देखील आपलं काम चाललं आहे. आज खरं म्हणजे आपण पाहतो की इकडनं वेगवेगळ्या शहरांना आज पुणे, पिंपरी चिंचवड या भागातनं रस्ते जातात, नगरकडे असेल, सोलापूरकडे असेल, वेगवेगळ्या आपल्या शहरांना जी काही कनेक्टिव्हिटी आहे या पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या भागामध्ये शहरातनं बाहेर निघणं कठीण आहे. आणि बाहेर निघाल्यानंतर तर अशी अवस्था होते की त्या ठिकाणी तीस चाळीस किलोमीटर जायला दोन दोन अडीच अडीच तास लागतात. आज खरं म्हणजे एक प्रकारचं औद्योगिक क्लस्टर हे आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये आहे, पण आपल्या एम I D सीमध्ये पोचायला देखील इतका त्रास आहे की अलीकडच्या काळात उद्योजक येतात तर ते म्हणतात बाकी सगळं तुमच्याकडे चांगलं आहे, पण या ट्रॅफिकचं काहीतरी करा. मध्यंतरीच्या काळामध्ये शिंदे साहेब, अजितदादा, मी, आम्ही गडकरी साहेबांसोबत बसलो आणि त्या ठिकाणी या सगळ्या रस्त्यांना डिकंजेस्ट करण्याकरता दोन दोन मजली, तीन मजली अशा प्रकारच्या रस्त्यांचं आम्ही प्लॅनिंग केलं आहे की ज्याच्यामध्ये खाली पण रस्ता राहील, त्याच्यावरही रस्ता राहील आणि त्याच्यावरून आपल्याला मेट्रो नेता येईल, अशा प्रकारचे तीन तीन मजली रस्ते तयार करून या ठिकाणी आपण हा सगळा भाग डिकंजेस्ट करणार आहोत. आणि त्याचाही डी पी आर हा तयार झाला आणि आम्ही देखील राज्य सरकारच्या वतीनं सांगितलं की याकरता आवश्यक तो सगळा निधी हा आम्ही राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी निश्चितपणे देणार आहे. त्यामुळे एक आधुनिक शहर हे तयार करण्याचा आपला प्रयत्न आहे. आपल्याला माहिती आहे आपल्या पी एम पी एलमध्ये मोठ्या प्रमाणात आपण त्या ठिकाणी इलेक्ट्रिक बसेस आणल्या आणि आज पी एम पी एल ही देशातली सगळ्यात जास्त इलेक्ट्रिक बस असलेली त्या ठिकाणी संघटना तयार झाली आहे, कारण आपल्याला पर्यावरण पूरक अशा प्रकारचं काम हे या भागामध्ये करायचं आहे. बंधू भगिनींनो, हे सगळं होत असताना खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं असेल तर ही जी महायुती आहे ही विकास करणारी महायुती आहे. आणि या ठिकाणी आपल्या समोर जे उमेदवार उभे राहिले आहेत, खरं म्हणजे चांगले कलावंत आहेत, चांगले नाटककार आहेत, चांगले सिने कलाकार आहेत, पण ते कलाकारच राहिले, ते खासदार नाही होऊ शकले. बंधू भगिनींनो, मी त्यांना एकच गोष्ट सांगितली की जो नागरिक असतो, जो प्रेक्षक असतो, जो चोखंदळ रसिक असतो, तो एखाद्या नाटकाला आणि सिनेमाला पाहायला तिकीट काढून जातो. पण तो सिनेमा जर फ्लॉप असला, ते नाटक जर फ्लॉप असलं तर तो दुसऱ्यांदा तिकीट काढत नाही. आता यांचं असंच झालंय, पाच वर्षापूर्वी यांचं तिकीट आपण घेतलं, आता आपल्या लक्षात आलं सिनेमा फ्लॉप आहे, नाटक फ्लॉप आहे, या ठिकाणी आता पुन्हा यांना संधी आपल्याला देता येणार नाही. आणि शेवटी मला कधी कधी आश्चर्य वाटतं निवडणुका आल्या की ते घोषणा करतात, पाच वर्षाकरता मला आता माझं जे काही मी कलाकार म्हणून काम करतो त्यातनं निवृत्ती घ्यायची आहे. आणि निवडणुका झाल्या की ते केवळ नाटकच करतात, त्यानंतर जनतेला ते विसरून जातात, जनतेला त्या ठिकाणी कुठलाही दिलासा ते देत नाही. पण मला फार आनंद वाटला, या शिरूर मतदारसंघाचे लोक इतके हुशार आहे, या ठिकाणी एखाद्याला त्याची जागा दाखवण्याची जी काही पद्धत आहे ती मला इतकी आवडली. ते गावोगावी गेले, लोकांनी स्वागत केलं, हार घातला, शाल घातली, त्यांना वाटलं काय आपलं स्वागत होत आहे. आणि मग त्यानंतर त्यांना विचारलं, पाच वर्षांनी येत आहे, आतापर्यंत कुठे होतात आणि आता कशाला आलात. मला असं वाटतं ही जी अभिनव पद्धत या ठिकाणी आपण सगळ्यांनी तयार केली आहे त्यातनं त्यांनी बोध घ्यायला हवा. बघा, एकीकडे पाच वर्ष त्यांना आपण खासदार बनवल्यानंतरही ते आपल्याला दिसले नाही आणि आढळराव पाटील पाच वर्ष खासदार नव्हते तरी देखील पूर्णपणे या ठिकाणी आपल्याकरता काम करत होते आणि आपल्या समस्या मांडत होते. आणि एवढंच नाही तर पुन्हा एकदा शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आपलं सरकार आल्यानंतर मोठ्या प्रमाणात विकासाचा निधी देखील या संपूर्ण मतदारसंघामध्ये आढळराव पाटलांनी आणला. आणि म्हणून बंधू भगिनींनो, खरं म्हणजे आपण जर बघितलं तर ही जी निवडणूक आहे ही काही ग्रामपंचायतची, जिल्हा परिषदेची निवडणूक नाही आहे, ही विधानसभेची निवडणूक देखील नाही आहे, ही देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे. आपल्याला आपल्या देशाचा नेता निवडायचा आहे, जो आपल्या देशाला मजबूत ठेवू शकतो, सुरक्षित ठेवू शकतो, विकासाकडे नेऊ शकतो, जो नेता सामान्य माणसाच्या आशा, आकांक्षा आणि अपेक्षा पूर्ण करू शकतो, अशा प्रकारचा नेता निवडण्याकरता ही निवडणूक या ठिकाणी आहे. आणि आज आपण पाहतोय महाभारताच्या लढाईसारखे दोन गट झाले आहे. एकीकडे पांडव आहेत, एकीकडे कौरव आहेत आणि वेगवेगळ्या सेना, कोणी पांडवांसोबत आहे, कोणी कौरवांसोबत आहे. एकीकडे आपल्याला कल्पना आहे आपले विश्व गौरव असलेले विकास पुरुष माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आपली एनडीएची सेना आहे, ज्याच्यामध्ये एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वातली शिवसेना आहे, ज्याच्यामध्ये अजितदादा पवार यांच्या नेतृत्वातली राष्ट्रवादी काँग्रेस आहे, ज्याच्यामध्ये मनसे आहे, ज्याच्यामध्ये रिपाई आहे, ज्याच्यामध्ये पिरिपा आहे, ज्याच्यामध्ये रासपा आहे, ज्याच्यामध्ये जनसुराज्य आहे, ज्याच्यामध्ये रयत क्रांती आहे. वेगवेगळ्या पक्षाची मोठ बांधून आपली महायुती या ठिकाणी तयार झाली आहे. आणि दुसरीकडे कोण आहे?
दुसरीकडे राहुल गांधी आहेत आणि राहुल गांधींच्या नेतृत्वात चोवीस पक्ष एकत्रित आले आहेत. पण चोवीस पक्ष जरी एकत्रित आले तरी ते नेता नाही ठरवू शकत आहेत. ते म्हणतात राहुल गांधी नेता असतील पण पंतप्रधान पदाचे उमेदवार आम्ही यांना समजत नाही. त्यांची अवस्था अशी आहे, अरे आमच्याकडे ठरलंय उद्याला मोदीजी निवडून येणार, आपली महायुती निवडून येणार आणि देशाचे प्रधानमंत्री मोदीजी होणार, कोणाच्या मनात शंका नाही आहे. पण त्यांची अवस्था काय आहे, त्यांना विचारलं की तुमचा पंतप्रधान पदाचा उमेदवार कोण आहे, ते सांगूच शकत नाही, त्यांच्याकडे उमेदवारच नाही. मग त्यांना विचारलं सांगा कोण आहे, तर ते सौ सकाळी नऊ वाजता एक भोंगा येतो ना टीव्हीवर, तो भोंगा म्हणाला आमच्याकडे खूप उमेदवार आहे, आम्ही पाच वर्षात पाच पंतप्रधान बनवू. मी म्हटलं फारच चांगलं आहे. मग माझ्या मनात आलं की यांना पाच वर्षात पाच पंतप्रधान बनवायचे असतील तर पहिला कसा निवडतील. मग माझ्या लक्षात आलं आपण लहानपणी संगीत खुर्ची खेळायचो तशी एक खुर्चीमध्ये ठेवतील, हे सगळे नेते त्याच्या भोवती रिंगण घालतील आणि मग संगीत बंद झाल्याबरोबर जो पहिला खुर्चीवर बसला तो पहिला पंतप्रधान, पुढच्या वर्षी जो दुसरा बसला तो दुसरा पंतप्रधान, अशा प्रकारे पाच वर्षात पाच पंतप्रधान हे बनवतील. अरे यांना सांगा ही फॅक्टरी नाही आहे, तुमचा उद्योग नाही आहे, तुमचं घर नाही आहे, तुमचा घराणा नाही आहे, तुमचा परिवार नाही आहे, या देशाची निवडणूक आहे, या देशाचा नेता निवडायचा आहे. एकशे चाळीस कोटी लोकांना जो न्याय देऊ शकेल असा नेता निवडायचा आहे. बंधू भगिनींनो, यांच्याकडे नेताही नाही, यांच्याकडे नीतीही नाही, यांच्याकडे नियतही नाही आहे आणि म्हणून या देशामध्ये मोदीजींना पर्याय देखील नाही आहे. अरे मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपली महायुती एक मजबूत ट्रेन सारखी आहे, ज्या ट्रेनचं इंजिन हे स्वतः मोदीजी आहेत. वेगवेगळ्या पक्षांचे डबे या ट्रेनला लागले आहेत आणि आपल्या विकासाच्या गाडीमध्ये दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, भटके, विमुक्त, ओबीसी सगळ्यांना बसण्याची जागा आहे. सगळ्यांना बसवून सबका साथ सबका विकास म्हणत आपली विकासाची ट्रेन पुढे जाते. पण तिकडे अवस्था काय आहे, तिकडे डब्बे नाहीच आहे, सगळे इंजिनच आहे. प्रत्येक जण म्हणतो मी इंजिन आहे, राहुल गांधी म्हणतो मी इंजिन आहे, पवार साहेब म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, मुलायम सिंगाचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, लालूचा
बैल कधी एकटा येत नाही, जोडीनं येत.
माझंच भाषण मलाच.
त्या ठिकाणी लालूंचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, आणि त्या ठिकाणी स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे. पण माझा सवाल आहे, सगळेच जर इंजिन आहेत तर इंजिनमध्ये बसायला जागा किती लोकांना असते? ड्रायव्हर शिवाय कोणी इंजिनमध्ये बसू शकत नाही. तसं मनसेचं इंजिन नाही, मनसेचं आपल्या सोबत आहे, पण यांच्या इंजिनमध्ये कोणाला बसायला जागा नाही आहे. राहुल गांधींच्या इंजिनमध्ये फक्त सोनियाजी आणि प्रियंकाजी बसू शकतात. उद्धव ठाकरेजींच्या इंजिनमध्ये फक्त आदित्य ठाकरेंना जागा आहे आणि माननीय पवार साहेबांच्या इंजिनमध्ये फक्त सुप्रिया ताईंकरता जागा आहे, तुमच्या करता जागा नाही आहे. पण ज्या क्षणी आढळराव पाटलांच्या घड्याळाचं बटन तुम्ही दाबाल त्या क्षणी शिरूर मतदारसंघाची बोगी तुम्हाला सगळ्यांना घेऊन मोदीजींच्या इंजिनला लागेल आणि मग या मतदारसंघाला विकासापासनं कोणीच वंचित ठेवू शकणार नाही. बंधू भगिनींनो, ज्या प्रकारे बैलगाडा वेगानं धावतो तशाच वेगानं आपल्याला विकासाकडे धावायचं आहे. आणि खऱ्या अर्थानं बैलगाडा शर्यतीच्या संदर्भात या ठिकाणी सांगितलं, खरं आहे, महेश दादा असतील किंवा शिवाजीराव आढळराव असतील, यांनी जी मेहनत केली आहे ती माझ्या डोळ्यांनी पाहिली आहे. अरे महेश दादा तर बैलगाडी घेऊन थेट विधानभवनामध्ये आले आणि त्या ठिकाणी कायदा करून घेतला. त्यामुळे बंधू भगिनींनो, या निमित्ताने मी तुम्हाला एवढंच सांगतो, आज आपण बघा गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजींनी या देशामध्ये चमत्कार केला. जगातले अर्थशास्त्री विचारतायत हे कसं शक्य झालं? दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोक गरिबी रेषेच्या वर आले. दहा वर्षामध्ये वीस कोटी लोकांना स्वतःचं राहायचं पक्क घर मिळालं जे झोपडीत राहत होते. दहा वर्षामध्ये पन्नास कोटी लोकांच्या घरी गॅस आला. दहा वर्षामध्ये पंचावन्न कोटी लोकांच्या घरी शौचालय तयार झालं. दहा वर्षामध्ये साठ कोटी लोक ज्यांच्या घरी स्वातंत्र्याच्या सत्तर वर्षानंतर आया बहिणींना हंडा घेऊन त्या ठिकाणी विहिरीवर, नळावर, नदीवर जावं लागायचं, त्या साठ कोटी लोकांच्या घरी पिण्याच्या पाण्याचा नळ आला आणि नळाचं पाणी मिळालं. आणि ऐंशी कोटी लोक अशी आहेत दोन हजार वीस सालापासनं मोदीजी त्यांच्या दोन वेळच्या जेवणाची चिंता करतात आणि त्यांना मोफत रेशन देतात आणि पुढचे पाच वर्ष हे मोफत रेशन मोदीजी त्यांना देणार आहेत. जवळजवळ चौसष्ट पासष्ट कोटी आमचे तरुण असे आहेत की ज्यांना दहा लाखापर्यंतचं मुद्राचं लोन मोदीजींनी दिलं पूर्वीच्या काळामध्ये कोणी बँकेत गेलं तर मॅनेजर विचारायचा, तुमच्याकडे तारण ठेवायला जमीन आहे का, तुमच्याकडे त्या ठिकाणी एखादा सरकारी बाबू तुमचा नातेवाईक आहे का, त्याची गॅरंटी असेल तरच तुम्हाला लोन मिळेल. मोदीजींनी सांगितलं या सगळ्यांची गॅरंटी मी घेतो आणि चौसष्ट पासष्ट कोटी लोकांना दहा लाखापर्यंतचं लोन बिना तारण आणि बिना गॅरंटरचं मिळालं आणि आता वीस लाखापर्यंतचं लोन हे मोदीजी विना तारण आणि विना गॅरंटरचं घेणार आहेत. आणि बंधू भगिनींनो, यामध्ये साठ टक्के महिलांना लोन मिळालेलं आहे. या देशामध्ये महिलांना आपल्या पायावर उभे करणारे मोदीजी आहेत. देशात ऐंशी लाख बचत गट मोदीजींनी तयार केली, आठ लाख कोटी रुपये त्याला दिले, त्यातनं दहा कोटी महिलांना रोजगार देऊन आपल्या पायावर उभं केलं. आता त्यातल्या तीन कोटी महिलांना मोदीजी लखपती बनवतायत आणि मोदीजींनी सांगितलंय येत्या काळामध्ये दहा कोटी महिलांना लखपती मोदीजी बनवणार आहेत. देशामध्ये पहिल्यांदा महिलांचा विचार करणारे प्रधानमंत्री म्हणून मोदीजींकडे पाहिलं जात आहे. आज तर आमच्या मंचावर कमी महिला दिसतायत, पण दोन हजार सव्वीस नंतर हे चालणार नाही आहे. पन्नास टक्के मंच महिलांना रिकामा करून द्यायचा आहे, कारण दोन हजार सव्वीस नंतर विधानसभेत तेहतीस टक्के महिला आणि लोकसभेतही तेहतीस टक्के खासदार महिला जाणार आहेत. कारण मोदीजी सांगतात की जोपर्यंत महिलांना देशाच्या मुख्यधारेमध्ये आम्ही आणणार नाही, आमचा देश विकसित होऊ शकत नाही. आज आपण पाहू शकतो समाजातल्या प्रत्येक घटकाला मोदीजींनी मदत केली. वयोश्री सारखी योजना आहे ज्यातनं आमच्या वयस्कर लोकांना कानातलं यंत्र असेल, कवळी असेल, काडी असेल, कमोड असेल, सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी दिल्या. सत्तर वर्षाच्या वरच्या सगळ्या लोकांना सगळ्या प्रकारचे उपचार त्या ठिकाणी मोफत, पंचावन्न कोटी लोकांना पाच लाखापर्यंतचे उपचार मोफत, दिव्यांगांना देखील त्या ठिकाणी अशा प्रकारचे कृत्रिम पाय जे केवळ फ्रान्स आणि जर्मनीत तयार व्हायचे ते आपल्या देशात तयार केले. कालपर्यंत जे चालू शकत नव्हते आज मोटरसायकलची किक मारतायत आणि मोटरसायकल चालवतायत. बंधू भगिनींनो, आमच्या बारा बलुतेदारांचा विचार, आमच्या पारंपरिक व्यावसायिकांचा विचार या देशात कुठल्याच प्रधानमंत्र्यांनी केला नव्हता. गावगाड्यामध्ये इतके वर्ष ज्यांनी अर्थकारण केलं अशा प्रकारचे आमचे लोक मोदीजींनी त्यांच्याकरता चौदा हजार कोटी रुपयाची विश्वकर्मासारखी योजना आणली. आमचे केस कापणारे, आमचे लोहार, आमचे सुतार, त्या ठिकाणी वेगवेगळे पारंपरिक व्यवसाय करणारे, या सगळ्यांकरता योजना आणली. आणि या योजनेच्या अंतर्गत त्यांचा व्यवसाय आधुनिक करता आला पाहिजे, त्यांच्या पुढच्या पिढीला तो देता आला पाहिजे, त्यात आधुनिक यंत्र घेता आले पाहिजे, त्यांना वित्तीय सहाय्य मिळालं पाहिजे, त्यांना नवीन प्रशिक्षण मिळालं पाहिजे आणि त्यांचा धंदा लोकल नाही तर ग्लोबल झाला पाहिजे.
अशा प्रकारची योजना मोदीजींनी या ठिकाणी तयार केली. अनुसूचित जातीच्या आमच्या तरुणांना स्टँडअपच्या माध्यमातून उद्योजक बनवलं. आदिवासी समाजाकरता चोवीस हजार कोटी रुपयाची योजना मोदीजींनी आणली आणि त्या माध्यमातून समाजामध्ये एक मोठं परिवर्तन मोदीजींनी घडवलं. बंधू भगिनींनो, आठवा तो कोविडचा काळ, ज्या काळामध्ये आपल्या नातेवाईकांकडे जायची चोरी होती, मौत मिट्टीला लोक जात नव्हते, प्रत्येकाच्या मनामध्ये चिंता होती, माझ्या परिवारातले लोक वाचतील का, आम्ही पुढचा दिवस पाहू का, पुढे कसं होईल, सगळ्यांच्या नजरेसमोर अंधकार होता. आणि त्या काळामध्ये जगाच्या पाठीवरचे एक्सपर्ट म्हणायचे, भारतामध्ये चाळीस पन्नास कोटी लोक तरी मरतील, त्यांना कोणीच वाचवू शकत नाही. जगाच्या पाठीवर केवळ चार देशांनी कोविडची लस तयार केली होती. त्यांना वाटत होतं भारत भीक मागत आमच्याकडे येईल, पण मोदीजींना माहिती होतं त्या देशांना भीक मागितली तरी ते पहिले स्वतःच्या नागरिकांना लस देतील, मग माझ्या नागरिकांना लस देतील, आणि माझ्या नागरिकांना एवढे दिवस मरण्याच्या वाटेवर मी ठेवू शकत नाही. आणि म्हणून मोदीजींनी देशातले शास्त्रज्ञ एकत्रित केले, त्यांना रिसोर्सेस दिले, त्यांना रॉ मटेरियल दिलं. अनेक रॉ मटेरियल असं होतं जे भारतात उपलब्ध नव्हतं. मोदीजींनी इंटरनॅशनल डिप्लोमसीच्या माध्यमातून ते सगळं रॉ मटेरियल या ठिकाणी आणलं आणि त्या माध्यमातून आपल्याच देशामध्ये कोविडची लस तयार केली आणि एकशे चाळीस कोटी लोकांना दोन वेळा लस मोफत त्या ठिकाणी टोचली. आज तुम्ही आणि आम्ही जिवंत आहोत कारण मोदीजींची लस आपल्यापर्यंत पोचली आहे. पण बंधू भगिनींनो, एवढापर्यंत सीमित नाही आहे. मी मॉरिशस नावाच्या देशात गेलो होतो. आपल्या मराठी लोकांनी मॉरिशसमध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा लावला, त्याचं उद्घाटन केलं. उद्घाटन करून मॉरिशसच्या राष्ट्रपतींकडे गेलो. आफ्रिकन ओरिजिनचे हे राष्ट्रपती होते. त्या राष्ट्रपतींना भेटल्यानंतर ते म्हणाले, फडणवीसजी तुम्ही माझे धन्यवाद मोदीजींना सांगा. म्हटलं कशा करता मोदीजींना धन्यवाद? म्हणाले कोविडच्या काळामध्ये मोदीजींनी आम्हाला लस दिली म्हणून माझा मॉरिशस जिवंत आहे, नाही तर माझा मॉरिशस बेचिराग झाला असता. आणि म्हणून आम्ही मोदीजींना आता आपला नेता मानतो. आणि बंधू भगिनींनो, असं सांगणारे शंभर देश आहेत, शंभर देश की जे म्हणतात आम्ही मोदीजींमुळे जिवंत आहोत. आज आपला नेता केवळ भारताचा नेता नाही आहे, शंभर देशाचे राष्ट्रपती आणि प्रधानमंत्री हे मोदीजींना आपला नेता मानतात. अशा प्रकारचं वैश्विक नेतृत्व आज मोदीजींनी आपल्याला दिलं आहे. आणि म्हणून ही गल्लीची निवडणूक नाही आहे, ही दिल्लीची निवडणूक आहे. देश कोण सुरक्षित ठेवू शकेल त्याचा फैसला आपल्याला करायचा आहे. मोदीजींनी आज इतक्या मोठ्या प्रमाणात आपली अर्थव्यवस्था त्या ठिकाणी वाढवली, बाराव्या क्रमांकावर पाचव्यावर आली, आता ती तिसऱ्या क्रमांकावर चालली आहे. अरे युपीए सरकारच्या काळामध्ये रस्ते असतील, वीज असेल, पाटबंधारे असेल, पुलं असतील, इन्फ्रास्ट्रक्चरवर वर्षाला एक लाख कोटी खर्च व्हायचे. मोदीजींच्या काळात वर्षाला तेरा लाख कोटी रुपये खर्च झाले. आणि म्हणून आज आपण पाहतोय देशामध्ये जे इन्फ्रास्ट्रक्चर तयार होत आहे हे मोदीजींमुळे होत आहे. मी तर तुम्हाला विनंती करतो, आठवा तो काळ ज्या काळामध्ये मुंबईमध्ये बॉम्बस्फोट व्हायचे, पुण्याला बॉम्बस्फोट व्हायचे, बंगलोरला बॉम्बस्फोट व्हायचे, वाराणसीला बॉम्बस्फोट व्हायचे. आमचे तेव्हाचे प्रधानमंत्री काय करायचे? बॉम्बस्फोट झाला की निषेध करायचे, पुन्हा बॉम्बस्फोट व्हायचा, मग तीव्र शब्दात निषेध करायचे, पुन्हा बॉम्बस्फोट व्हायचा, मग अति तीव्र शब्दात निषेध करायचे, मग पुन्हा बॉम्बस्फोट व्हायचा, मग कागदपत्र घ्यायचे आणि अमेरिकेच्या राष्ट्रपतीकडे जायचे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.